गावचा गोंधळ सगळ्यात भारी, gavchagondhal सगळ्यात भारी.
सागर, अर्जुन, 31 डिसेंबरच्या पार्टी अशी रंगीत संगीत झाली पाहिजे.
तुम्ही असले आम्ही कशाला भीतोय?
ए ओवी, जेवले का तू? काय खाल्लं ग? मटण कुणी आणलेलं? कुणी आणलं होतं ग? कसं खाल्लं ग? गुटू गुटू वय.
अरे ते महाभारतातला अर्जुन आहे ना, तीर मारणारा, जसा तीर मारल तिथंच पाणी काढल. पण हे अर्जुन आहे ना पूर्ती तलावावरचा, ते शपथ खरं सांगतो, हे अर्जुन भीत काय येड आहे. अरे जिथं लाट मारेल तिथं अर्जुन हे पाणीच काढेल.
अरे उठ उठ, पाया नको पडू, उठ उठ.
अरे पाया नाही पडत सर, तुझ्या पायाखाली पैसे आहेत ती घेतो.
अयो, मला वाटलं माझ्या पायाच पडतोय. उठ, चल चल, निघ निघ.
कुठं गेला होतास तू 2 दिवस? तुझ्या आठवणीत मी झोप, जेवण, खाणं पिणं सगळं सोडून दिलंय, माहितीये का तुला?
एवढं तू माझ्यावरती प्रेम करते.
तुम्हें मालूम नहीं हम तुम्हारी यादों में कितना तड़प रहे.
लका सागर, कुठं रे दिवस उगवला? अर्जुन दादा तर म्हणतोय सगळं पैसे देणार. हा राजा उदार झाला आणि हाती भोपळा आला.
गावरान कोंबड्या कधी खायला भेटल्यात का? आता सगळा काय झालाय, डीपी क्रॉस. त्याच्यामुळं मी काय केलंय, लय लांबन गावरान कोंबड्या आणल्यात शोधून.
ए सरपंच, सरपंचाचा मोठा गाडला.
काय याड लागलंय का काय?
माझं लक्षात मग कसं मला झाले नको कावर बावर झाले.
हे काय आहे?
हा?
हे काय आहे?
हा?
हा काय, हा, काय ऐका की हो काय.
ए, मला पुढं आणलाय हो. अगं ह्याच्यापेक्षा बारका नव्हता वय. मला आता हे खाल्लं का नाही, मग मला एक जिरा सोडाच आणावा लागल जाऊन. एवढा मोठा कशाला आणलाय? 2-3 बिस्किटाचाच आणायचा होता की.
अयो! माझ्याच कोंबड्या आता बघतो तुमच्या, माझ्याच डाऊन.
तांबड फुटलं, दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. गावचा गोंधळ सगळ्यात भारी, भारी. गावचा गोंधळ सगळ्यात भारी, भारी. gavchagondhal सगळ्यात भारी, भारी.